निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकग्नाइज केलंय, सिम्बॉलही आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक यामध्ये मॅच फिक्सिंगचा आरोप करतात. आता मॅच फिक्सिंग म्हणजे काय? म्हणजे त्यांचे आमदार, विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये जेवत होते, ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का? असा कुठलाही. आता त्या दिवशी अध्यक्ष माझ्याकडे आले, ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले, अधिकृतपणे आले, रात्री लपून आले नाहीत, दिवसाच्या उजेडामध्ये आले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काम सुरू आहे कोस्टल हायवेचं, मरीन ड्राईव्हचं, मी स्वतः व्हिजिट केली होती आणि काही विषय जे आहेत त्यांच्या, ते आमदार आहेत आणि आमदार आहेत त्यामुळे त्यांचे जी काही कामं मतदारसंघातली असतील, इतरही काही विषय होते आणि अधिकरा अधि अधिकाऱ्यांच्या सोबत ऑफिशियल बैठक झाली, लपून छपून बैठक झालेली नाही. त्यामुळे जे लोक चोराच्या मनात चांदणं असतं, लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही. आमचं काम अगदी स्पष्ट असतं, त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते, जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्या संस्थेवर मग निवडणूक आयोग असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न किंबहुना टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा त्यांनी केलेले आहेत. म्हणून मी एवढंच सांगतो, मेरिटवर, या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयांनी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे, मेरिटवर निकाल दिला पाहिजे, कारण पक्ष आम्ही आहोत, धनुष्यबाण आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी, म्हणून मी एवढंच सांगतो, मेरिटवर, या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयांनी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे, मेरिटवर निकाल दिला पाहिजे, कारण पक्ष आम्ही आहोत, धनुष्यबाण आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं, ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो, घटनाबाह्य ते लोक आहेत, कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये, निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्वात नव्हतं आणि आमच्याकडे चाळीस प्लस दहा पन्नास आणि भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा असे एकशे चौसष्ट लोक ची मेजॉरिटी आमच्याकडे होती. आणि मुख्यमंत्री म्हणून जेव्हा मतदान झालं तेव्हा एकशे चौसष्ट विरोधात नव्याण्णव, म्हणजे बहुमताचं सरकार आहे. आणि मग असं बहुमताचं सरकार असताना सुप्रीम कोर्टाने देखील गव्हर्नरने जे आम्हाला आमंत्रित केलं ते जस्टिफाय केलेलं आहे त्यांच्या ऑर्डरमध्ये. हे दोनशे चार पॅरा, दोनशे पाच पॅरामध्ये हे जरा जे अकलेचे तारे हे करतायत, पाजळतायत, ते जे आरोप करतायत त्यांनी जरा हे वाचावं आणि नंतर बोलावं.
सर, हिंदी में बात करें सर, हिंदी में
घटनाबाह्य ठरणाऱ्यांना आज उत्तर मिळेल का? घटनाबाह्य बोलणाऱ्यांना आज उत्तर मिळेल का? न्यायिक न्यायिक उत्तर.
घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार बोलणाऱ्यांना आज मेरिटवर उत्तर मिळणं आम्हाला अपेक्षित आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे, सर हिंदी में जानना चाहेंगे, सर हिंदी में जानना चाहेंगे आज के फैसले को लेकर क्या कहेंगे?
त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ते त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. आणि त्याचबरोबर म्हणून सरकार स्थापन झाल्यापासून सरकार आज पडणार, सरकार उद्या पडणार, अनेक ज्योतिषी आणले, सरकार काही पडलं नाही, मग मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं. मुख्यमंत्री काही बदलले नाही, सरकार अधिक मजबूत झालं, सरकार अधिक मजबूतीने या राज्याच्या विकासाचं काम करतंय, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, महायुती नंबर एकला आली, यांचा नंबर शेवटून पहिला आला, म्हणजे पार खाली गेले ते. याचा विचार त्यांनी केला पाहिजे, याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे.
शिंदे साहब, सर हिंदी में बता दीजिए, सर हिंदी में बता दीजिए।
शिवसैनिकांना काय सांगाल सर? शिवसैनिकांना काय सांगाल?
पूरे देश की निगाहें टिकी हुई है, हिंदी में जानना चाहेंगे आप। Shinde sir, sir sir sir
अरे आजही आजही आमचा व्हीप जो आहे त्यांना लागू आहे, आजही व्हीप त्यांना लागू आहे आणि म्हणून तशाच प्रकारचा मेरिटवर आम्हाला निकाल अपेक्षित आहे.
सर हिंदी में
शिवसैनिकांना
आज चार बजे के बाद मैं अधिकृत बात करूंगा, लेकिन मैं इतना ही कहूंगा कि हमारे पास मेजॉरिटी है, विधानसभा में सड़सठ परसेंट, लोकसभा में पचहत्तर परसेंट, हमारे पास तेरह सांसद है और हमारे पास पचास विधायक है और इसी के बलबूते पर, मेजॉरिटी पर चुनाव आयोग ने हमें ओरिजिनल पार्टी शिवसेना पार्टी करके रिकॉग्नाइज किया है. धनुष्यबाण है जो सिंबल, वो हमें रिकॉग्नाइज किया है, वो दिया हुआ है. और इसलिए मैं चाहता हूं कि स्पीकर महोदय जी भी मेरिट पर हमारे को निकाल देंगे. जो रिजल्ट होगा वो मेरिट पे होना चाहिए और मेरिट पे हम लोग शिवसेना है, हम लोग सिंबल धनुष्यबाण है. और हमारे जो शपथ विधि हुआ था, कुछ लोग हमारे घटना बाह्य कहते हैं, घटना बाह्य सरकार कहते हैं और बोले आज गिरेगा, कल गिरेगा, परसों गिरेगा, ऐसे बोलते बोलते अभी डेढ़ साल हो गए हैं. अभी बाद में कहते हैं मुख्यमंत्री बदलेगा, लेकिन ये सरकार हमारे मजबूती से काम कर रही है, इसलिए उनके पैरों तले जमीन खिसक गई है, वो उन वो बेचैन हो गए हैं और अभी उनको सामने दिख रहा है उनकी हार, इसलिए ये गलत सलत आरोप लगाते हैं. जब उनके फेवर में कोई निर्णय होता है तो अच्छा बोलते हैं. जो जो जो
सर, संजय राउत कह रहे हैं मैच
बोलने दो, बोलने दो.
अरे वो छोड़ो उसको, उस, उसके लिए मेरे पास दूसरे लोग हैं. ये ये इसमें तो इसमें एक ही बात कहूंगा मैं, ये मैच फिक्सिंग अगर होती तो रात को आते, अध्यक्ष रात को आते, चुपकर आते. ये दिन दहाड़े आ गए, अपने अधिकृत वाहन में आ गए और ऑफिशियल बैठक थी. उनके जो चुनाव क्षेत्र में जो कोस्टल हाईवे का काम शुरू है, मरीन ड्राइव में काम शुरू है, कुछ उनके चुनाव क्षेत्र के विषय थे. मैं मुख्यमंत्री हूँ और वो स्पीकर भी है और एम एल ए भी है, तो इसलिए वो, वो ऑफिशियल बैठक थी. इसमें अगर कुछ मैच फिक्सिंग करनी तो वो क्यों सामने से आते? तो ये ये गलत सलत बयान करते, आरोप करते, वो अभी उनकी हार दिख रही है. इसलिए ये हमें घटना बाह्य कहने वाले, ये अनकॉन्स्टिट्यूशनल वही लोग हैं, वो घटना बाह्य लोग वो है, क्योंकि सुप्रीम कोर्ट ने भी जब कहा था उनके ऑर्डर में, जजमेंट में, कि जब पहले मुख्यमंत्री ने इस्तीफा देने के बाद जब हमारे पास मेजोरिटी थी एक सौ चार बीजेपी के, पचास हमारे, मतलब एक सौ चौंसठ अगेंस्ट निन्यानवे, मतलब मेजोरिटी वाला कौन है? मेजोरिटी वाले हम हैं. और इसलिए वो भी सुप्रीम कोर्ट ने गवर्नर का निर्णय जस्टिफाइड किया है. ये जरा उनको पढ़ना चाहिए, पैरा दो सौ चार पढ़े और फिर बात करें. उनके पास कोई मुद्दे नहीं है.
आप सी एम बने रहेंगे सर?
एक महत्वाचा सर एक महत्वाचा प्रश्न आहे.
आप सीएम बने रहेंगे.
राज्यामध्ये पेपर फुटीचे प्रकार समोर आले. सर, सर, पेपर फुटीचे प्रकार समोर आले.
खरं म्हणजे खरं म्हणजे खरं म्हणजे त्यांचं अज्ञान आहे.
पार्टी महायुतीचे पेपर फुटले गेलेले आहेत. सर, मी काय करू शकत नाही बाबा.
ते मुख्यमंत्री राहिलेला माणूस अशी भाषा वापरू शकतो, हेच तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. अरे बाबा, हे काय क्रिमिनल मॅटर आहे का? हे सुनावणी सुरू आहे, हे सिव्हिल मॅटर आहे आणि याच्यामध्ये कोणी आरोपी नसतो. आता आम्ही म्हणू का हे चौदा ते आमदार आरोपी आहेत म्हणून? आम्ही म्हटलंय का? परंतु ते म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा लॉजिक नाही, अशा प्रकारची भाषा ते वापरू लागलेत. याचा अर्थ त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. आम्ही फक्त एवढंच सांगतो, निर्णय जो आहे जो निवडणूक आयोगाने, जो सुप्रीम कोर्टाने जजमेंटमध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, याप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमत, मेजॉरिटी यालाच महत्व आहे आणि म्हणून हा निर्णय स्पीकर जे अध्यक्ष आहे ते.